Hi guys, good morning, welcome to new vlogs. आज मी बनवणार आहे सांबार इडली चटणी. ॲक्च्युली मला आज दवाखान्यात जायचं होतं, त्याच्यामुळे मी कसं नाश्ताच फक्त बनवून दिला होता, डबा नाही दिला होता. त्या टायमाला मी पहिले प्रथम डाळ भिजत घातली होती. त्यानंतर मी इथं चिंच भिजत ठेवली होती आपल्या सांबारसाठी. ॲक्च्युली मी सांबारमध्ये सांबार मसाला टाकत नाही गाईस, हे सगळंच टाकते, फक्त डाळ वगैरे आणि प्लस कांदा आणि टमॅटो वगैरे बस. असा सुद्धा आपला सांबार एक नंबर लागतो गाईस, प्लीज एकदा ट्राय करून बघा. इथे मी इडलीचं पीठ ठेवलं होतं, ॲक्च्युली तोच पीठ आहे, भिजवलेलं नाही आहे. त्यानंतर मी इथं इडलीच्या भांड्याला तेल लावायला घेतलं. तेल वगैरे लावल्यानंतर मी इथं इडली जस्ट त्याच्यामध्ये हे करत होती. अशी छान प्रकारे त्याला पहिले पुसून घेतलं, कारण की आपण जास्त यूज नाही करत, तेव्हा धुवून त्याला पुसून घेतल्यानंतरच आपण यूज करतो, राईट. त्यानंतर मी इथं इडली वगैरे बनवायला ठेवली. दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली इडली होऊन जाते. मग इथं मी टमॅटो चॉप केलेला होता, कांदा केलेला होता. या डाळीमध्ये मी टमॅटो आणि कांदा टाकणार आहे आणि याला शिजायला टाकणार आहे. ज्यामध्ये थोडी आपण मिरची पावडर टाकायची, म्हणजे आपल्या हिशोबाने. ॲक्च्युली माझी डॉटर जी आहे तिला सांबार खूप आवडतो, त्याच्यामुळे स्पेशली सांबार बनवते. मग मी कुकर ठेवलेलं आहे. तर इथं बघा आपली इडली मस्त असे फुगलेल्या होत्या. त्यानंतर मी चटणीची तयारी केली. ओलं खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, बस ते सगळं बारीक करून आपण चटणी केली. त्यानंतर मी इथं तडक्याची तयारी केली. मी दोघांची तडक्याची सोबतच तयारी केली. सांबारलाही आपल्याला तडका द्यावा लागतो आणि चटणीला पण. मग इथं सांबारची डाळ थोडी कच्ची होती, तरी मी थोडं त्याला म्हणजे ते ह्याच्याने दाब डाळ हे केली, घोटली थोडीशी. त्यानंतर तडक्या तडका टाकला ह्याच्यात थोडासा, त्या चटणीमध्ये पण तडका टाकला.